झालं. जय जय रामकृष्ण हरी. अ, संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा दोन हजार पंचवीस श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर अशी वाटचाल चालू आहे आणि आजचा पंधरा दिवसाचा मुक्काम अ, श्री क्षेत्र साकत या गावी आहे आणि दिंडी क्रमांक पंधरा सदोतीस रथाच्या पाठीमागे अ, यांचा आता या कार्यालयात मुक्काम आहे सांस्कृतिक भवन आणि अ, तिथं आजचे अन्नदाते अ, हे आपल्या सईद पिंपरी या गावचे हे मित्रमंडळ यांच्यातर्फे आजची पंगत आहे सं सायंकाळची. तर ते हे कार्य किती वर्षांपासून करत आहेत त्यांच्याकडून माहिती समजून घेऊ. नाव सांगा.
माणिक साहेबराव ढिकले, सय्यद पिंपरी, रामकृष्ण हरे.
बरं, आता हे तुमचं मित्रमंडळ किती जण समाविष्ट आहे तुम्ही या पंक्तीत?
पाच जण समाविष्ट आहे.
पाच जणांतर्फे ही पंगत आहे थोडक्यात.
हो हो.
आणि हे आता किती वर्ष आहे तुमचं दिंडीला पंगत देण्याचं?
अं, जसे मामा एक्सपायर झाले वाटेफळाला, त्याच्यानंतर शिवाजीभाऊ पेकळे माडसंगी, त्याच्यानंतर एक वर्षानंतर दिंडी चालू झाली.
हा, शिवाजीभाऊ पेकडे. हा.
आपण त्या दिंडीला जशी दिंडी चालू झाली तशी पंगत देतोय.
बरं, आणि अं, याच्या आधी कुठं अन्नदान देत होते का तुम्ही?
याच्या अगोदर इथंच रामनाथ महाराज शिलापूरकर त्यांच्या दिंडीला आपण कमीत कमी दहा वर्ष पंगत सेवा देत होतो.
हम्म. बरं, आणि अं, ही दिंडी चालू झाल्यापासून इकडे द्या.
इकडं देतोय.
आणि त्याचबरोबर अजून अं, तुमच्या गावात क- कशा प्रकारचे उपक्रम राबवता तुम्ही? असं काय कुठं अन्नदान वगैरे करता का वर्षभर?
करतो ना, शिर्डीला राहतं, त्याच्यानंतर त्र्यंबकेश्वरची यात्रा राहते तिथं राहतं.
बरं.
त्याच्यानंतर आमचे गावचे मित्र मित्र आहे ते रथ पण सजावट करतात.
हां हां आता पहिल्या वर्षी आता जवळपास तुम्हाला सतरा अठरा वर्ष झाली पंक्ती देताय तुम्ही.
हो, सतरा अठरा.
अं, तर पहिल्या वर्षी तुम्ही एकटेच होते का तुम्ही सगळे पाचही जण?
नाही नाही, पाचही जण होतो सिद्ध सुरुवातीपासून आहे ना, सिद्धेश्वर ग्रुप म्हणून आहे ना, पाचही जण होतो आम्ही.
सुरुवातीपासून? हा. बरं, आणि ही संकल्पना तुम्हाला कुठून सुचली की बाबा पाच जण एकत्र यावं आणि हे कार्य करावं?
रामनाथ महाराज आहे शिलापूरकर आहे ना, आमच्या गावात कीर्तन करता यायचे. सहज आम्ही त्यांना विचारलं का आम्हाला पंगत पाहिजे.
बरं.
मग ते एक दोन वर्ष तर काही भेटली नाही. त्याच्यानंतर मग इथं वाटेफळ म्हणून गाव आहे, इथं पंगत भेटली.
अच्छा.
त्याच्यानंतर आम्ही त्यांना आठ ते दहा वर्ष पंगत दिली.
हम्म, हम्म.
नंतर मामा आमचे शिवाजीभाऊ पेकळे एक्सपायर झाले, एक त्यांच्या नावची दिंडी निघाली, मग त्यांना पंगत द्यायला लागलो आम्ही.
बरं, याच्या मागं काय भावना आहे तुमची एवढ्या जणांना अन्नदान करता यायचे? नेमके कसं वाटतं की बाबा हे वारकऱ्यांना जीव घाललाय?
खूप आनंद भेटतो आम्हाला त्याच्यात, अन्नदान करण्यामध्ये खूप आनंद भेटतो.
बरं, तुमच्यापैकी कोणी वारीला वगैरे जाते का?
वारीला तर नाही जाते आम्ही, अजून गेलेलो नाही, पण दर्शनाला जात राहतो.
पायवारी करून गेलेलं नाही तुम्ही आतापर्यंत?
नाही नाही, पाय नाही, पाय आम्ही या एकादशीला पायवारी इकडे येत आहे. आम्ही नाशिकची वारी करतो, पायवारी हा, पिंपरी ते नाशिक.
अं, ते जानेवारी महिन्यात त्यांचा सोहळा असतो.
मग नाही नाही, ह्या एकादशीला, याच
ह्याच एकादशी
अच्छा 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 अच्छा.
आषाढी एकादशीला, कारण आम्ही इकडनं दर्शन घेऊन गेलेलो राहत असतो ना, तर मग आम्ही पिंपरी ते
हा हा.
नाशिक रामवारी.
नाशिक वारी.
साधारणतः किती अंतर आहे?
हा, सोळा किलोमीटरचं अंतर आहे.
बरं, मग कधी इच्छा आहे का असे पायवारीत एक दिवस यायचं?
आहे ना.
तुमचा ग्रुप आता देत आहे अन्नदान म्हणलं, एक वर्ष त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर, काय हरकत आहे करायला?
पुढल्या वर्षीच येणार आहे आम्ही.
पुढल्या वर्षी या दिंडी
हो, पुढल्या
आणि आम्ही
सोबत येणार.
हो, याच दिंडीचे.
येताना आता इथं येताना पण आम्ही असं सिंगल येते नाही, आम्ही जोडीने असतो, सर्व असतो सर्व.
जोडीनं असतो, स्वयंपाक करू लागतो आम्ही.
हो, आम्ही सर्व जोडीने.
स्वयंपाक झाल्यानंतर आम्ही पंढरपूरला दर्शन करता जातो.
अच्छा अच्छा. अं, अजून घरात कशी परंपरा आहे तुमच्या, कोणी वाऱ्या वगैरे?
करते ना आई, ते करते ना, आई पण आलेली आहे ना आमची.
अच्छा, बरं. आणखीन काही? ठीक आहे. अं, विठ्ठल रुक्मिणी संत निवृत्तीनाथ महाराज यांच्याकडनं हे कार्य अं, पिढ्यानपिढ्या वर्षानुवर्ष असंच करून घेत राहू हीच अं, ईश्वरचरणी प्रार्थना. जय जय रामकृष्ण हरी. एकदा गजर करू.
जय राम.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, निवृत्तीनाथ महाराज की जय. जय जय रामकृष्ण हरी. संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा दोन हजार पंचवीस आजचा हा पंधरावा दिवस आहे आणि दिंडी क्रमांक सदोतीस रथाच्या पाठीमागे आज अ, साकत येथे, साकतच ना दहीगाव, दहीगावमध्ये अ, इथं श्रीराम ट्रस्टचं हे मंगल कार्यालय आणि इथंच पलीकडं मंदिर आहे रामांचं.
नाही गो.
तर या ट्रस्टच्या मंगल कार्यालयात म- दिंडी मुक्कामाला आहे. तर हे वारकऱ्यांसाठी गेल्या अनेक वर्षांपासून अ, जागा उपलब्ध करून देता येते एक दिवसाच्या मुक्कामाकरता. तर अशी सर्व सविस्तर अशी माहिती आपण या गावचे सरपंच यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नाव सांगा.
मधुकर मुरलीधर मस्के.
बरं, हे दिंडी तुमच्याकडे किती वर्षांपासून आहे?
हे हे चार वर्षापासून आहे.
म्हणजे जसे दोन हजार किती याचा अंदाजे?
हो, चार, हा लॉकडाऊन नंतर, वीस नंतर.
लॉकडाऊन नंतर एकवीस पासून चालू झाली ही दिंडी तुमच्याकडे.
हा हा, हो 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 हो.
आणि अं, कशा पद्धतीने पहिल्यांदा कॉन्टॅक्ट झालो ते की बाबा ते आलते तुमच्याकडं, तुम्ही त्यांच्याकडे गेलते?
नाही ते नाही नाही तेच आमच्याकडे आले होते. ते म्हणले की आम्हाला इथं मुक्कामाची सोय होईल काय? म्हणलं होईल सर, काय अडचण नाही. तर त्यांचा दादाचा त्यांचा स- आमचा संबंध आला. मग ते प्रत्येक वर्षी जाताना आमचं वर्षातून दोन चार वेळेस फोन बिन होते, संपर्कात राहतो त्यांच्या.
अच्छा.
आणि आम्ही असा गावकऱ्यांनी एक निर्णयच घेतलाय, ज्यावेळेस आषाढी वारी चालू होती त्यावेळेस पंधरा दिवस या कार्यालयात कुठलाच कार्यक्रम घ्यायचा नाही, फक्त वारकऱ्यासाठीच हे भक्त निवास अं, त्यांना उपलब्ध करून दहा दिंडी आमच्या गावात जेवायला आहेत इथं.
बरं, आता तुम्ही स्वतः वारीला जाता का?
अं, स्वतः वारीला नाही जात, पंढरपूर एकादशी जात असतो.
म्हणजे पायवारी झालेली नाही शक्यतो.
आणि पायवारी झाली पण मी अर्धवट, कारण आम्हाला ती तीस तारखेला आम्ही इथंच असतो, गावामध्ये असतो.
अच्छा.
आमच्या गावातून दोन दिंड्या जातात इथून.
आणि घरात कोणी करतो वारी वगैरे?
गा घरात अं, आमची भाऊजाई करते वारी.
अच्छा, तुमची कधी इच्छा व्हायची मग आता?
इच्छा आमची मस्त होती, पण याच्यातून सुटाना नाही आम्ही याच्यातून. हीच हीच आम्हाला याच्यात जास्त आनंद आहे. हीच वारी मानतो आम्ही, ही सेवा आमच्या हातून होती, हीच वारी आहे आमची.
बरं, कधी असं डोक्यात आले की की त्र्यंबकेश्वर पासून पूर्ण प्रवास एकदा तरी करावा किंवा एक दिवस व्हा, कधी उतरायचं ते प्रत्यक्षात पुढच्या वर्षी?
वाटतं ना, वाटतं वाटतं ना. हा. पुढच्या वर्षी चालेल ना, पुढच्या वर्षी उतरू, काय अडचण नाही. हा.
अं, संत निवृत्तीनाथ महाराज भगवंत यांच्याकडून अशीच सेवा वर्षानुवर्ष क- करून घेत राहो अशीच विश्वगुरूंचरणी प्रार्थना. जय जय रामकृष्ण हरी, संत निवृत्तीनाथ महाराज की जय.
ज्ञानेश्वर महाराज, विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.